नमस्कार, Indian culture and festival या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रबोधिनी एकादशी व्रतकथा ऐकणार आहोत. तर कथा अशी आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, मी तुला मुक्तिप्रदायक कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रबोधिनी एकादशीबाबत झालेला देवर्षी नारद व ब्रह्मदेवामधील संवाद सांगतो, तो ऐक. एकदा देवर्षी नारदांनी ब्रह्मदेवांना विचारले, पिताश्री, प्रबोधिनी एकादशीचे व्रत केल्याने कोणते फळ मिळते ते कृपा करून सविस्तर सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, जी वस्तू त्रैलोक्यात मिळणे दुर्लभ आहे ती सुद्धा कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रबोधिनी एकादशीचे व्रत केल्याने मिळते. या व्रताच्या प्रभावाने पूर्वजन्मी केलेली अनेक दुष्कर्मे क्षणार्धात नष्ट होतात. या दिवशी जे श्रद्धाभावाने थोडे देखील पुण्यकर्म करतात त्यांचे पुण्यफळ पर्वतासमान अटळ होते. त्यांची पितरे वैकुंठात जातात. ब्रह्महत्येसारखी महापापेही प्रबोधिनी एकादशीला जागरण केल्याने नष्ट होतात. हे नारद, मनुष्याने भगवंताच्या प्रसन्नतेसाठी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रबोधिनी एकादशीचे व्रत अवश्य केले पाहिजे. वैकुंठातील श्रीहरींना एकादशी अत्यंत प्रिय असल्याने जो या एकादशीचे व्रत करतो तो श्रीमंत, योगी, तपस्वी व जितेंद्रिय होतो. या एकादशीला जे भागवत प्राप्तीच्या उद्देशाने दान, तप, हवन, यज्ञ करतात त्यांना अक्षय पुण्य लाभते. म्हणून हे नारद, तुम्ही सुद्धा विधिवत वैकुंठपती श्रीहरीची पूजा करावी. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादीतून निवृत्त झाल्यावर एकादशी व्रताचा संकल्प करून धूप, दीप व फुलांनी श्री विष्णूची पूजा अर्चना करून अर्घ्य द्यावे. रात्री भगवंतापुढे जप, ध्यान, भजन, नृत्य, कथा, कीर्तन वगैरे करीत जागरण करावे. असे केल्याने तीर्थस्नान व दानधर्माहूनही कोट्यावधी पटीने अधिक पुण्यलाभ होतो. जे गुलाब, बकुळ, अशोक, चाफा तसेच पांढऱ्या व लाल कनेराच्या फुलांनी, दुर्वा व शमीपत्रांनी श्रीहरीची पूजा करतात ते जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होतात. अशा प्रकारे रात्री भगवंताची विधिवत पूजा करावी. द्वादशीला प्रातःकाळी स्नानादीतून निवृत्त होऊन भगवत प्रार्थना करीत गुरुदेवांची पूजा करावी आणि सदाचारी व पवित्र ब्राह्मणांना दक्षिणा देऊन उपवास सोडावा. जे चातुर्मासात एखाद्या वस्तूंचा त्याग करतात ते या दिवसापासून ती पुन्हा ग्रहण करू शकतात. जे प्रबोधिनी एकादशीचे विधिवत व्रत करतात त्यांना अनंत सुख लाभते आणि अखेरीस स्वर्गप्राप्ती होते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.